सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण रत्नागिरी व भारतीय कष्टकरी रयत सेवा संस्था म्हणजे आपली लाडकी भाकर सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आपण आज आपल्या आजी आजोबांचा गाव इथे साजरा करीत आहोत. त्यासाठी आलेले आपण सर्व आजी आजोबा यांचं मी मनपूर्वक आधी इथे स्वागत करते. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले समाज कल्याण वरील अधिकारी लोक गजानन जळके सर, तसेच आश्रमशाळा जावळे येथील सिद्धांत पवार सर यांचं मी शाब्दिक स्वरूपात स्वागत करते इथे. तसेच आपल्या संस्थेचे संस्थापक आपले लाडके बाबा देवेंद्र पाटील सर यांचे देखील या कार्यक्रमामध्ये मी सहर्ष स्वागत करते. कार्यक्रमाची सुरुवात आपण इथे पुष्प अर्पण करूया.
या. मी आपल्या काय तसा फारसा वेळ घेणार नाही. आणि तुम्ही आज दिवसभर, आज ज्येष्ठ नागरिक दिन आहे आणि तुम्ही दिवसभर काहीतरी आणखी मनोरंजन करावं, तर फळं बिळं ठेवली ते खावी, थोडं जमलं तर भांडण करावं. तर मी आदरणीय जळके सरांचं इथं स्वागत करतो. तेव्हा तुम्ही पहिल्यांदा आमच्या इथं आलेला, तुमच्या लांजात राहता, पण आमच्या कधी सुद्धा तुम्ही भेट दिलेली नाही. तर मी तुमचं प्रथम स्वागत करतो.
व्हिडिओ व्हिडिओ नंतर करूया.
तर 32 वर्षापूर्वी ही संस्था स्थापन झालेली आहे आणि संस्था स्थापन करताना उद्देश असा होता की आपल्या भागातल्या गरिबातल्या गरीब माणसाच्या चेहऱ्यावर हसू कसं येईल, तो वाईट तोंड करून बसणार नाही, त्यासाठी काय काय काम करता येईल हे सगळं ठरवलेलं आहे. आणि तशी आखणी करून गेली 32 वर्ष आम्ही काम करतो. सर, इथं 7,000 शेतकऱ्यांना मालक केले आपण. तिथं राजापूरला ब्रिटिशांचं ऑफिस होतं वखार, त्या वखारीमध्ये उच्चवर्णीय लोक कामाला असायचे आणि त्या उच्चवर्णीय लोकांनी गावाच्या गावं आपल्या नावावर लिहून ठेवलेली, कारण त्यांच्याच हातात पेन असल्यामुळं त्यांनी 7-12 त्यांचे केलेले आणि ते स्क्वेअर माईलमध्ये केलं होतं. एक स्क्वेअर माईल म्हणजे सर 1000 हेक्टर, असे 5 स्क्वेअर माईल, 10 स्क्वेअर माईल, एकच बाई एकच माणूस कोणतरी. आमच्या इथं आगवे उकळे कोट एकच मालकी नाही, सरस्वतीबाई रानडे म्हणून. बाकी सगळे शेतकरी काम करतायत, त्यांना माहीत नाही आपण तिथं मालक आहोत की नाही. अशा ठिकाणी आपण हॅलो, माझ्या स्वतःच्या सासऱ्याची जमीन 190 एकर जमीन होती आणि सासऱ्याला माहीतच नाही सातबारा कोणाच्या नावावर आहे, तर सातबारा तो खोट्या नावावर आहे, त्याचं नाव खाली होतं. आम्ही पहिल्यांदा हा लढा देऊन त्या सापोळी तळे परिसरापासून त्या अख्ख्या लांजा तालुक्यात, राजापूर तालुक्यात 7,000 शेतकऱ्यांना मालक केलं. सर, मालक केल्यावर या लोकांनी काय करावं? माझ्या सासऱ्याने ती जमीन विकून टाकली एका मंगळवारी बाजारात. 90 एकर जमीन 1,10,000 त्याने विकली. मग त्याच्या आमच्या लक्षात आलं की नुसतं जमीन देऊन चालत नाही, तर त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे. म्हणून आम्ही शेती प्रशिक्षण सुरू केलं की 13 वर्षामध्ये 15 एकर जागा घेऊन सर आम्ही तिथं आधुनिक शेती प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. त्या ठिकाणी लोकांना शिकवलं जातं की बाबा काय कशी शेती करावी, उत्पन्न कसं पाहिजे, तुम्हाला किती दिवसात पैसे पाहिजे, एक महिन्यात पैसे पाहिजेत का, किती पैसे पाहिजे, 2 लाख रुपये एक महिन्यात. 1 एकरला कोथिंबीर लावली तर 2 लाख रुपये मिळतात. पण हे कोकणातल्या पवारला माहीतच नाही ना, समजलं ना. त्याकडे जमीन आहे सर, 50 एकर जमिनीचा मालक आहे, पण लांजातच मंगळवारी जाईल बाजारात आणि कोल्हापूरच्या बाई संग भांडण हुज्जत घालील, 25 रुपये कोथिंबीर एवढीच का, इतके वस्तुस्थिती आहे. आणि मग तो बदल करण्यासाठी आपण काम करतो. आणि जसं जसं प्रसंग आले तसं तसं आम्ही काम चालू केलं सर. माझी मुलगी छोटी होती, ते सापुताऱ्याला असायची, तिथे चिरेखाण्यामध्ये चिरे काढताना आता मशीन आलेली आहे, पूर्वी हाताने खोदून काढायचे. तर एक उस्मानाबादचा माणूस चिरे ढोकण मारत होता आणि त्याची मुलगी पाणी ओतत होती आणि चुकून ते ढोकण तिच्या डोक्यात बसलं फक्त ते. आणि आमच्या समोर घडलेली घटना म्हणून आम्ही तिला ते घेऊन गेलो. आता ते सापुताऱ्याला हॉस्पिटल आहे, ते ढोकण फक्त डोक्यातनं काढल्या आणि ती मुलगी तडफडून मेली, लक्षात ठेवा, गेलीच होती ती. त्या दिवशी ठरवले की चिरेखानीवर बालवाड्या सुरू करायच्या. 32 बालवाड्या चालू केल्या. त्या सापुताऱ्यावर आमची पहिली बालवाडी होती चिरेखान कामगारांच्या मुलांसाठी बालवाडी. तिथं महाजन नावाच्या बाई महिन्याला 30 साबण द्यायच्या हमाम. ते बघून आम्ही तालुक्यामध्ये 32 बालवाड्या चालू केल्या जिल्ह्यामध्ये. त्या ओशीपासून सगळीकडे बालवाड्या चालू केल्या. सरकारचं धोरण आलं की बालवाड्याचं अंगणवाडीत रूपांतर झालं. आमच्या ताई आता बऱ्याच सर अंगणवाडी ताई झाले आहेत, त्यांना पगार बरा झालेला आहे, पर्स वगैरे लावून लाली वगैरे काय लिपस्टिक वगैरे लावून फिरतात. त्यातल्या काही आहेत प्रामाणिक, 5-10% ओळख दाखवतात, सर तुमच्यामुळे आम्ही अंगणवाडीच्या सेविका झालो आहोत. काही उर्मट आहेत, तुम्हाला अनुभव कोकणात जास्त येईल. इथं सर उपकार माणूस जाणत नाही. तुम्ही 1000 लोकांमध्ये जर मदत केली त्यातला एक माणूस मागे वळून बघेल, 999 लोक तुम्हाला बाजू मारून जातील. घाटावर तसं नाही आहे. तुम्ही जर मला एक तांब्या पाणी दिलं आणि मी 50 वर्षांनी गेलो विचारले तर विचारणार, भाऊ तुम्ही मला पाण्याचा तांब्या भरून एक तांब्याभर पाणी दिलं, तुमचं कसं काय बरं आहे का? ही जी भावना आहे ती तर आमच्याकडे नाही आहे. तिथं वेगळ्या पद्धतीने लोक आहेत, फक्त आपल्याकडून मदत करून घेतील, लक्षात आलं ना, त्यात पडायचं आपल्याला. तर आपण हे सर वृद्धाश्रम का सुरू केलं? तर साहेब माझी जी मिसेस आहे, मी मूळ सोलापूरचा आहे आणि माझी मिसेस गावचं लांजा तालुक्यात आगवे नावाचं गाव आहे, तिच्याचबरोबर इथं पळून आलेलो आहे मी 35 वर्षापूर्वी. आता इथून काय करायचं? तर साहेब मी CA केलेला माणूस आहे, मला कॅगमध्ये जायचं होतं, भारताचा महालेखाकार व्हायचं होतं, पण ते सगळं सोडून इथल्या कोकणातल्या लोकांचं भलं कसं होईल यासाठी आयुष्य वेचाय ठरवलेलं आहे आणि काम करतो. ती माझी मैत्रीण, माझी पत्नी 2015ला एक्सपायर झाली. आता एक्सपायर झाल्यानंतर या जंगलात त्यावेळी काही नव्हतं, माझं छोटंसं घर आहे तिकडं आणि कुत्रा होता.
असं आम्ही आमचे तीनच लोक, माझी एकच मुलगी आहे आणि ती मुलगी लग्न होऊन गेलेली. तर मिसेस गेल्यानंतर मला त्या जंगलात झोप येईना एकट्याला. मी म्हटलं काय करूया, तर मी तिथं लांजामध्ये आबा जाधव नावाचा एक लाकूड व्यापारी आहे, त्यांच्या लाकडाच्या गिरणीत जाऊन झोपत होतो 6 महिने. तर माझ्या असं लक्षात आलं की मी पुरुष असून मला रात्री इथे भीती वाटते एकट्याला, तर जी एकटी महिला असेल तर तिचं काय होत असणार. म्हणून त्यावेळी ठरलं की चला आपण आजी आजोबाचं गाव सुरू करूया. असं वाटलं होतं की इथं विचारेसारखं लँडमार्कचा कुक येईल आणि आम्हाला चमचमीत खायला घालील, असं काही स्वप्नात नव्हतं. पण आम्ही एक सगळे म्हातारे एकत्र येऊ, ज्यांना कोणा गरज गरज होईल ती वाडीतल्या एखादी कोंबडी चोरून आणू, कापून खाऊ, असा आमचा प्लॅन होता. पण तसं काही नाही. तर हे वृद्धाश्रम मी साध्या छोट्या पत्र्याच्या सुरू केलं होतं. आज तिथं आम्ही 50 लाखाची बिल्डिंग बांधून चांगलं उभा केलेलं आहे. तुम्ही बाहेरून तुम्हाला ते लॉजसारखं दिसेल, हॉटेलसारखं वाटेल. आज सर्वांना कमोड लावलेलं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून हे आमच्या वाडेकर ताई आणि वेचारे भाऊ त्यांना चहा, नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, परत जरा काय कोणाला काय झाले की वाडेकर 108ला फोन करून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये बसवून घेऊन वर पण पाठवून देतात. आता गेल्या 15 दिवसामध्ये आमचे 2 आजोबा देवाघरी गेले. तर वाईट पण जरी वाईट झालं असलं तरी मला आनंद एवढ्यासाठी आहे की आपण त्या 2-3 आजोबांना शेवटच्या क्षणी जे 8-10 महिने आपल्याकडे राहिले त्यांना सर आम्ही चांगली व्यवस्था केलेली आहे. आमच्याकडे एक जण परवा मोठी गाडी घेऊन जुने कपडे साड्या घेऊन आलेली बाई होती. तिला माझ्या लेकीने सांगितलं की माझ्या लोक हे जे लोक आहेत तिथं बसलेलो ही पंडी आहे.
दुसरा चान्स गेलेला आहे तसाच. आजोबा एक एक पाऊल पुढे पुढे टाकताय, बॉल टाकताय. अरे बाबा, आजोबांनी तिन्हीच्या तिन्ही बॉल टाकलेत.
हो,
आजोबांना सुद्धा आपण बिस्किट पुडा देतोय. आजोबा बिस्किट पुडा. चला आता कोण राहिलं?
सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक करा.
तुम्ही टाकणार आहे? हा, ते आहे. आता इथे देवी आणि आजी.
त्यांना टाळ्या वाजवून एनकरेज करा.
जरा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे बापरे, अजून 3 चान्स आहे. हा इथे
ठीक आहे, अजून 2 चान्स आहेत.
अजून 2 चान्स आहे. अरे
सावकाश टाका, नेम धरून.
नेम धरा.
अरे.
गो. हळूहळू चालायचं हा. फास्ट जो चालेल तो हरला, त्यामुळे हळूहळू चालायचं सगळ्यांनी. जे मागे राहिले आहेत ते विनर होताना दिसत आहेत अशा प्रकारे बघा. जो सगळ्यात मागे राहील तो विनर असणार आहे. जो सगळ्यात मागे राहणार आहे तो विनर असणार आहे.
देवयानी आजी विनर आहेत. त्यांच्याच गाणं थांबेपर्यंत टाकत जा एकमेकांना.
कल्याणी जरा थोडी इकडे घे.
आणि थोडं तुझी.
कुणाचं आहे?
कल्याणी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सगळ्यांनी.
भारी नाचते.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे प्रियांका आजीसाठी.
Very nice.
वा.
हो.
मुक्ते दीपाली भक्ती जास्त ठेवा. कुठे झाले देवा, कुठे झाले देवा, मला बोलता येत नाही. एक आहे माझी डोंगरावरी ग, माझी दाय माझी डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी ग, नजर आहे तुझी कोल्यावरी.
टाळ्या वाजवा जरा.
गोंडा उडला या झेंडा, नजर आहे तुझी खोल्यावरी. होली गाणी.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगीचे दीन पतित, जगीचे दीन पद दलित, तयाला ऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
स्टार्ट.
जमलं का पाय? पाय जमलं.
थांबव पटपट. शीतल, शीतल, चला बसून घ्या, बसून घ्या, गाणं थांबलंय.
गाणं थांबलं, गाणं थांबलं, बसून घ्या लवकर.
जी खुर्ची दिसेल, जी खुर्ची दिसेल पुढे त्याच्यात बसा. चला, ती बघा खुर्ची, पंड्याजी पुढची, हा ती खुर्ची,
आजी चला पंड्याजी, चला पुढे चला. ही बघा खुर्ची. निर्मला आजी आऊट झालेली आहे, मी बसलेले आहे.
कारण खुर्ची उरलेली नाही. हा हा, तिथे बसून
हे काय खुर्ची आई?
आज कुठे आऊट झाला.
घ्या, तिथे बसून घ्या. हा
जो जिंकेल त्याला बिस्किट पुडा आहे.
हा, तिथे बसून घ्या.
जिंकेल त्याला बिस्किट पुडा. चला, एक खुर्ची बाद करा.
मला आता बिस्किटचा पुडा नको, माझे पाय लय.
हा तर बसा बसा, खुर्ची बाद करा एक.
हा, बसून घ्या, बसून घ्या.